shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी गुरुचरित्राचं पारायण या दत्तजयंती सप्ताहामध्ये सुरू केलेलं आहे. बऱ्याच जणांनी कमेंटद्वारे काही प्रश्न विचारले आहे. याच प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. गुरुचरित्राचं पारायणाचं उद्यापन का करावं, कसं करावं, त्याचं महत्त्व काय, पारायणाचं उद्यापन कधी करावं, उद्यापन नाही जमलं तर काय करायचं, नैवेद्य कोणता दाखवायचा, तसंच उद्यापनाच्या दिवशी कोणती मंत्रसाधना करायची, कोणते स्तोत्र पठण करायचे, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. कुठलंही व्रत ज्या वेळेला आपण करतो, या पारायणाची किंवा व्रताची सांगता करताना उद्यापन केलं जातं. उद्यापन करताना विशेष महत्त्व असतं दानाला, आणि हे केल्यानं त्या व्रताला किंवा त्या पारायणाला, त्या सेवेला पूर्णत्व प्राप्त होतं, म्हणून उद्यापन करायचं असतं. दत्त जयंतीनिमित्त आपण सर्वांनी गुरुचरित्र पारायणाची सेवा सुरू केली आहे. वीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर या दरम्यान दत्तजयंती सप्ताह आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना काही कामामुळं किंवा अडचणीमुळं, मासिक धर्मामुळं गुरुचरित्राचं पारायण या सप्ताहामध्ये करायला जर जमलं नाही किंवा हा व्हिडिओ आपण उशिरा बघितला तर आपण कधीही या पारायणाला सुरुवात करू शकता. अगदी दत्तजयंतीनंतर जरी आपलं पारायण संपलं तरी चालेल, पण पारायण अवश्य करावं. ज्यांनी वीस डिसेंबर रोजी पारायणाला सुरुवात केलेली आहे त्यांनी उद्यापन कधी करावं? वीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर आपले गुरुचरित्राचे जेवढे अध्याय आहेत तेवढे पूर्ण वाचून घ्यायचे. दत्तजयंतीच्या दिवशी म्हणजेच सव्वीस डिसेंबर रोजी चव्वेचाळीस ते त्रेपन्न एवढ्या अध्यायांचं वाचन करायचं. पारायणाची सांगता म्हणजेच उद्यापन आपण दत्तजयंतीच्या दिवशी देखील करू शकता किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी करा. आपण या दिवशी भगवान दत्तात्रयांना पुरणाचा गोडाचा नैवेद्य दाखवत असतो, घेवड्याच्या शेंगाच्या भाजीचा नैवेद्य दाखवत असतो. दत्तजयंतीला साधारणतः सर्वच जण उपवास करतात, त्यामुळं दत्तजयंतीच्या दुसऱ्या दिवशी आपण उद्यापन करावं. आणि ज्यांना दुसऱ्या दिवशी शक्य नसेल त्यांनी दत्तजयंती दिवशी जरी केलं तरी चालेल, मात्र त्यावेळेला नैवेद्य दाखवताना आपल्याला उपवासाचे पदार्थ दाखवावे लागतील. ज्यांनी पारायण उशिरा सुरू केलं असेल त्यांनी आपलं वाचन ज्या दिवशी संपेल, कारण सगळ्यांनाच या क्रमानं वाचन करायला जमत नाही, अध्याय कमी जास्त होतात, हरकत नाही, परंतु वाचन अर्धवट सोडायचं नाही. तसंच महिलांच्या बाबतीत आपलं वाचन सुरू असताना कधीकधी मासिक धर्मामुळं मध्ये गॅप पडतो, हरकत नाही, आपलं वाचन सुरू ठेवायचं. मासिक धर्म झाल्यानंतर घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आणि पुन्हा वाचन सुरू करून अध्याय पूर्ण करायचे. त्रेपन्न अध्याय झाल्यानंतर ज्या दिवशी आपलं वाचन पूर्ण होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण उद्यापन करावं. आता आपण बघूया गुरुचरित्राचं उद्यापन कसं करावं, त्या दिवशी नेमकं काय करायचं. आता दत्तजयंतीच्या दुसऱ्या दिवशी ज्यांना उद्यापन करायचं असेल किंवा कुठल्याही दिवशी उद्यापन करताना त्या दिवशी सकाळी शुचिर्भूत व्हायचं, स्नान करायचं, पूजा करून घ्यायची. गुरुचरित्र पारायणाची आपण जी पूजा मांडलेली असते संपूर्ण पूजेवर हळद कुंकू अक्षता व्हायच्या, मनोभावे दत्त महाराजांचं स्मरण करायचं. त्यानंतर गुरुचरित्राची जी पोथी आहे या पोथीचं पूजन करायचं. पोथीला हळद कुंकू अक्षता फुलं व्हायचे आणि पूर्णाचा नैवेद्य या संपूर्ण पूजेला दाखवायचा. दत्त महाराजांना घेवड्याच्या शेंगाची भाजी अतिशय प्रिय आहे, म्हणून शक्य झाल्यास घेवड्याच्या शेंगाचा भाजीचा नैवेद्यामध्ये समावेश करावा. एकूण आपल्याला पाच नैवेद्य दाखवायचे आहेत. पहिला नैवेद्य दत्त महाराजांचा, नंतर स्वामी समर्थ महाराजांचा, कुलदेवतेचा, नंतर पोथीचा म्हणजेच गुरुचरित्राच्या पोथीचा नैवेद्य आणि पाचवा नैवेद्य गाईला दाखवावा. हे सर्व जे नैवेद्य आहेत हा प्रसाद आपल्या घरामध्येच आपण खायचा आहे, बाहेर कुणाला देऊ नका. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची. आरती करताना गणपती बाप्पाची आरती, देवीची आरती, गुरुदेव दत्तांची आरती, स्वामी महाराजांची आरती आणि शक्य झाल्यास गुरुचरित्राची आरती करा. पोथीच्या शेवटी आरती दिलेली आहे. या सर्व आरत्या झाल्यानंतर प्रसाद ग्रहण करायचा. या दिवशी शक्य झाल्यास एखादं विवाहित जोडपं आपल्या घरी जीव अवश्य घालावं. नाही जमलं कमीत कमी एक सव्वासनं जीव घालावी, तिचा ओटी भरून मानसन्मान करावा, दक्षिणा द्यावी. किंवा आपल्याला जर या दिवशी काही शक्य झालं नाही तर याचकांना, भिकाऱ्यांना दान द्यावं, अन्नदान करावं. उद्यापनाच्या दिवशी दानाला महत्त्व असतं, म्हणून या दिवशी दान करून आपल्या घरातील धनाची शुद्धी करायची. दत्त महाराज गुरुचरित्राचं पारायण सुरू असताना कुठल्या ना कुठल्या रूपात, कुठल्या ना कुठल्या वेशात येत असतात, आपला प्रसाद ग्रहण करत असतात. त्यामुळं याचकांना, भिकाऱ्यांना या दिवशी अन्नदान अवश्य करा. अशा पद्धतीनं उद्यापन झाल्यानंतर त्या दिवशी संपूर्ण दिवसभर ही पूजा तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला पूजा हलवायची आहे. उद्यापनाच्या दिवशी रात्रभर पूजा तशीच ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर संपूर्ण पूजेवर हळद कुंकू अक्षता व्हावे, दत्त महाराजांचं स्मरण करायचं, त्यांची क्षमा मागायची. पारायण करत असताना सेवेमध्ये काही कुसूर जर राहिली असेल तर आम्हाला क्षमा करा अशी महाराजांना विनंती करायची आणि माझी ही सेवा मानून घ्या असं म्हणायचं. त्यानंतर पूजा हलवून घ्यायची. कलशातील पाणी आपल्या घरामध्ये चहूबाजूला शिंपडून द्या. नारळ आपण घरात फोडून त्याचा प्रसाद केला तरी चालेल. सुपारी, हळकुंड या वस्तू आपण पुन्हा पूजेला वापरू शकता. बाकीचं जे साहित्य असतं, फुलं असतील, विड्याची पानं असतील, हे पाण्यामध्ये विसर्जित करा. तांदूळ आपण पक्ष्यांना घालू शकता. गुरुचरित्राची पोथी मात्र छान एखाद्या वस्त्रामध्ये गुंडाळून व्यवस्थित आपला हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवून द्यायची, कारण गुरुचरित्राची पोथी म्हणजेच गुरुदेव दत्तांचा वास असतो आणि म्हणूनच ही पोथी व्यवस्थित काळजीपूर्वक कापडामध्ये गुंडाळून ठेवून द्यायची.
उद्यापनाच्या दिवशी काही मंत्रसाधना आपण अवश्य करा. गुरुदेव दत्तांचा बीजमंत्र ओम द्राम चिरंजीवे नमः, स्वामी महाराजांचा षडाक्षरी मंत्र shri swami samarth, त्यानंतर विष्णू सहस्रनाम, आपल्या कुलदेवतेचा मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे, या मंत्रांचं पठन श्रवण या दिवशी अवश्य करावं. दत्तजयंतीच्या दिवशी दुपारी आपल्याला दत्तजन्म साजरा करायचा आहे. दत्तजन्माच्या वेळी गुरुचरित्राचा चौथा अध्याय हा वाचला जातो. ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलं असेल, दत्तजयंतीच्या दिवशी ज्यांचं पारायण समाप्त होणार असेल किंवा काहींनी उशिरा सुरू केला असेल, त्यांनी देखील सर्वांनीच दत्तजन्माच्या वेळी म्हणजेच सव्वीस डिसेंबर रोजी गुरुचरित्राचा चौथा अध्याय वाचायचा आहे. ज्यांची समाप्ती दत्तजयंतीच्या दिवशी होणार असेल त्यांनी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय आधी वाचून घ्यायचे. त्यानंतर बरोबर बारा वाजून पस्तीस मिनिटांनी सव्वीस डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांनी गुरुचरित्रातील चौथा अध्याय वाचायला सुरुवात करायची. एक ते बेचाळीसाव्या ओवीपर्यंत वाचायचं. बेचाळीसाव्या ओवीमध्ये दत्तजन्म झाला आहे. त्यावेळी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं तीन वेळा म्हणायचं, म्हणजे दत्तजन्म झाला. दत्तजयंतीच्या दिवशी आपण फराळाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवतो. तो नैवेद्य दाखवून घ्यायचा, आरती करून घ्यायची आणि बेचाळीसाव्या ओवीच्या पुढील ज्या ओव्या आहेत चौथ्या अध्यायामधील, त्या ओव्या वाचून तो अध्याय पूर्ण करायचा. आपल्यापैकी ज्यांना पारायणाला बसता आलं नसेल त्यांनी देखील हा चौथा अध्याय दत्तजन्माच्या वेळी वाचला तरी चालेल, किंवा ज्यांचं पारायण अर्धवट झालं असेल अडचणीमुळं, मासिक धर्मामुळं ज्यांचं पूर्ण पारायण झालं नसेल दत्तजयंतीपर्यंत, त्यांनी देखील दत्तजयंतीच्या दिवशी चौथा अध्याय वाचला तरी चालेल. त्यानंतर गुरुदेव दत्तांना आता दत्तजयंतीच्या दिवशी आपण फराळाचे पदार्थ किंवा फळं असा नैवेद्य दाखवत असतो. तो नैवेद्य दाखवायचा, आरती करून घ्यायची आणि चौथा जो अध्याय आपण बेचाळीसाव्या ओवीपर्यंत वाचला होता तो अध्याय पूर्ण करायचा, पुढच्या ओव्या वाचून घ्यायच्या. अशा पद्धतीनं आपण दत्तजन्म साजरा करा. ज्यांनी उशिरा पारायण सुरू केलं असेल किंवा मध्ये अडचणींमुळे गॅप पडला असेल त्यांनी देखील या दिवशी दत्तजयंतीच्या दिवशी गुरुचरित्राचा चौथा अध्याय अवश्य वाचा. तर अशा पद्धतीनं गुरुचरित्राचं उद्यापन आपण अवश्य करावं. उद्यापनाविषयी काही शंका असल्यास मला जरूर विचारा. कमेंट बॉक्समध्ये shri swami samarth श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. माहिती जास्तीत जास्त सेवेकरांपर्यंत पोहोचवा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम राम चिरंजीविने नमः.